जर मी तुला सांगितलं की मोबाईलवर बसून AI वापरून तू पैसे कमवू शकतोस, तर विश्वास बसेल का? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की AI tools वापरून बिगिनर पण कसं अर्निंग सुरू करू शकतो.
पार्ट 1. AI म्हणजे काय? AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. उदाहरणार्थ, जसं की तू प्रश्न विचारतोस आणि ते उत्तर देतं. आज AI script लिहितं, फोटो बनवतं, व्हॉइस तयार करतं आणि कोडिंग पण करतं. ज्याने AI शिकलं तो फ्युचरमध्ये मागे पडणार नाही.
पार्ट 2. AIने पैसे कमवायचे तीन मार्ग. AIकडून स्क्रिप्ट लिहून घे, AI image टूलने फोटो तयार कर, व्हॉइस AIने नरेशन कर आणि फ्री एडिटिंग ॲपमध्ये कंबाईन कर. व्हिडिओ तयार. कन्सिस्टन्सी ठेवली तर यूट्यूब मॉनिटाईज होऊ शकतो.
Logo design, script writing, captions हे सगळं AI मदतीने करता येतं. तू फायव्हरसारख्या प्लॅटफॉर्मवर काम करू शकतोस.
शॉर्ट व्हिडिओज बनव, ट्रेंडिंग टॉपिक पकड. AI motivational content खूप चालतो.
पार्ट 3. लोक कुठे चुकतात? रोज अपलोड करत नाहीत, हुक वीक ठेवतात, 3 महिन्यांपूर्वी हार मानतात. यूट्यूबवर success is equal to consistency plus patience.
जर तुला खरंच AI वापरून पैसे कमवायचे असतील, तर आजपासून रोज एक ॲक्शन घे. हा व्हिडिओ सेव्ह कर आणि चॅनल सबस्क्राईब कर. पुढच्या व्हिडिओमध्ये मी AI tool step